BULDHANA जिल्ह्यातल्या मलकापूर तालुक्यातल्या धानोरामध्ये एका विहिरीमध्ये हातपाय बांधलेला अठ्ठेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळलाय. त्यामुळे ह्या परिसरामध्ये खळबळ उठली आहे. या प्रकरणी मलकापूर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय आणि ह्या घटनेचा तपासही सुरू केलाय. विहिरीतला मृतदेह हा धानोरामधल्या घनश्याम भुतडा हे खामगावमध्ये राहतात यांचा आहे. हातपाय बांधलेल्या अवस्थेमध्ये यांचा मृतदेह आढळलाय. त्यामुळे पोलिसांना घातपाताची शंका सुद्धा दिसून येते आणि त्या दृष्टीने तपासही सुरू केलाय. तर मृताच्या नातेवाईकांनी सुद्धा या घटनेचा सखोल तपास करण्याची मागणी केली आहे. घनश्याम भुतडा हे दोन दिवसांपूर्वीच खामगावमधनं शेगावमध्ये एका महाविद्यालयामध्ये त्यांच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी जात असल्याचं सांगून घरून निघालेले होते, पण ते परत आले नसल्यामुळे खामगाव शिवाजीनगर पोलिसात त्यांच्या कुटुंबियांनी ह्याबाबत तक्रार सुद्धा दाखल केलेली होती त्यांच्या हरवण्याची.
माझं नाव उज्ज्वल घनश्याम भुतडा आहे. आणि माझे बाबा दोन तारखे सकाळी पावणे आठ वाजल्यापासून लापता अस होते. आम्ही त्यांचा शोध लावला. तिथं दुसऱ्या दिवशी चोवीस घंटानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली शिवाजीनगरच्या. आमचे बाबा आज पाच तारखेला धानोरा येथे विहिरीकडे भेटले. त्यांचा आम्हाला आत्ताच माहीत पडलं. मला यांच्यासाठी न्याय पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. आमचा सत्र गेला.